नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या Success Inspirational Mantra या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी आयुष्य एक प्रतिध्वनी आहे हा विचार घेऊन आली आहे. तर मी त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगू इच्छिते. एक छोटा मुलगा आईवर रागावला आणि ओरडू लागला, मला तू आवडत नाहीस, मला तू आवडत नाहीस. शिक्षेच्या भीतीने तो घरातून बाहेर पळाला. तो एका दारापाशी आला आणि ओरडू लागला, मला तू आवडत नाहीस, मला तू आवडत नाहीस. आणि दरीतून प्रतिध्वनी आला, मला तू आवडत नाहीस, मला तू आवडत नाहीस. त्या छोट्या मुलाने आयुष्यात प्रथमच प्रतिध्वनी ऐकला. तो घाबरून परत आईकडे आला आणि म्हणाला, आई आई, दरीत एक दुष्ट मुलगा आहे, तो मला तू आवडत नाहीस असं ओरडतोय. आईच्या लक्षात सर्व काही आलं. तिनं मुलाला परत दरीकडे जायला आणि जायला आणि मला तू आवडतोस असं ओरडायला सांगितलं. तो मुलगा दरीजवळ तिथं गेला आणि ओरडला, मला तू आवडतोस. दरीतून तसाच प्रतिध्वनी आला. त्या छोट्या मुलाला एक चांगला धडा मिळाला. आपलं आयुष्य हे प्रतिध्वनीसारखं असतं. आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळतं. आणि बेंजामिन फ्रँकलिननं म्हटलं आहे, तुम्ही जेव्हा इतरांशी चांगलं वागत असता तेव्हा तुम्ही स्वतःशी उत्तम वागत असता. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं वागा आणि नक्कीच तुम्हाला चांगला प्रतिसाद देखील मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.